व्हिडिओच्या माध्यमातून आमच्याशी इथल्या सगळ्या कारभाराची चौकशी करून फोनवर चर्चा केली आणि आज ते बिंदास आहेत. ते पहिल्यांदा इथली खात्री केली, माल कसा निवडतो, कशी वजनं होतात आणि वजन होताना आता थांबणं गरजेचं आहे का किंवा आपण विक्री होताना थांबणं गरजेचं आहे का, इथं कुणाचीही तोंड बघून
काहीच गरज नाही ना. शेतकरी काय व्यापारी असतात, निलाव चालू राहतो, कोणाचा माल आहे काही विषय नाही. काही शेतकरी लांब साईडला राहतो उभा, कारण व्यापाऱ्याचाच पूर्ण कडा पडलेला असतो इकडं.
व्यापाऱ्यालाच उभं राहायला जागा नाही
जागा नाही राहता, शेतकरी राहू शकत नाही उभा, कारण काही आवश्यकता नाही.
आणि तरी शेतकऱ्याला उभं राहायचं असेल तर ती आम्ही सांगतो आमच्या पाठीमागे आणि तुमची निलाव कशी चालले चेक करा.
मग काही गरजच वाटत नाही आम्हाला, कारण म्हणजे मार्केटला यावं ही सुद्धा गरज नाही, कारण ऑनलाईन पेमेंट आहे, सगळं ऑनलाईन डिजिटल व्यवहार असल्यामुळं काय टेन्शन नाही. पट्टी आपल्याला वजन किती झालं, मालाचे भाव काय गेले, रेट काय गेले ते, आणि पेमेंट सुद्धा टपकन जमा होतं खात्यावर. तेव्हा काही
आजचे आज पेमेंट 2 लाखाच्या आत जर असेल, 2 लाखाच्या आत आजच्या आज पेमेंट होतंय आणि 2 लाखाच्या वर जर गेलं तर त्याला 3-4 दिवस लागतात.
हो हो. आम्ही काय आज चार्ज नाही झाला, 8 दिवस थांबायचा, आम्हाला पूर्ण विश्वास आहे K D Choudharyवर, काहीच विषय नाही. पेमेंट महिन्याना झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, पैसे वाटले
पण पैसे वाढले पाहिजेत. शेवट पैसे रोख देतोय म्हणून तुमचे रेट पण कमी नाही झाले पाहिजे, हा महत्वाचा पार्ट आहे.
नाही.
कारण आम्ही रोख देतोय म्हणून तुमचे काही रेटमध्ये विकायचे आणि शेतकऱ्याची पिळवणूक करायची हे आजपर्यंत आपण केलं नाही आणि करणार नाही. खऱ्या अर्थानं शेतकरी सुखावलेला आहे आणि आज या प्रशस्त जागेमध्ये आज एक अत्याधुनिक मार्केट म्हणजे ग्रेडिंग मशीनवर सुद्धा आपण करतोय, हाताने करतोय आणि डिजिटल मार्केट की जेणेकरून आपल्याला कोणाला फोन करायची बी गरज नाही.
लई इतका सुखी आणि समाधानी झाला शेतकरी तुमच्या याच्यामुळं, सिस्टीममुळं इतका समाधानी झाला. कारण आम्हाला वाटायचं 50-50 कॅरेट काढ, ते निवडायचे कसे, ग्रेडिंग करायची कशी, कारण नाही हात बसत आपला, कारण आपलं हा माल तिकडे टाकायचा का तिकडे टाकायचा. आता काल बाया लावल्या, तोडून घेतला माल निवांत, सगळं रात्री गाडी लोड केली, सकाळी इकडं पहाटे आलो इकडं, म्हणजे टेन्शनच नाही राहिलं काही.
बऱ्यापैकी टेन्शन मुक्त आपण झालेलो आहे. तरी शेतकऱ्यांना एक विनंती आहे की जो खरडा असेल, जो डागी असेल त्याला जागेवरूनच लेडीजला, वेगळ्या लेडीजला तोडायला लावा, ते चांगल्या मालात मिक्स करू नका. कालपासून मी हेच धोरण ठेवलं की चांगल्या मालामध्ये ते जर माल मिक्स निवडताना झाले तर आपल्याला त्याचं नुकसानीला सामोरं जावं लागेल, कारण अख्खा शर्ट चांगला आहे आणि एकच कुठेतरी शाईचा डिपका पडलेला तर शाईच्या डिपक्यावर नजर जाणार आहे.
हा खराब खराब क्वालिटी
त्यामुळं तुम्ही फक्त जागेवरून खरडा किंवा डागी बाजूला काढा, बाकी आमच्यावरती सोडा, कसं निवड करायची ते आम्ही निवड करू. बरोबर?
बरोबर, काहीच नाही, अडचणच नाही, काहीच नाही. आणि अजून शेतकऱ्याचा भरपूर प्रतिसाद भेटणारे, नवीन शेतकरी सुद्धा जॉईन होऊ राहिले बरेच.
खूप नवीन, पण गाडीवाल्याला कुठेही कमिशन न देता एवढं जर शेतकरी येत असतील तर विश्वासार्हता शेतकऱ्याची वाढते.
हो बरोबर आहे. हो हो
आणि गाडीवाल्यांनाही आपले काय दुश्मन नाही आहेत, त्यांना भाडं योग्य द्या.
नाही
कारण तुम्ही लाखोच्या कोटीच्या गप्पा मारताय, पण गाडीवाल्याचे 10-5 रुपये हे त्याला खुशीने द्या वाढून, जेणेकरून गाडीवाला
खरे खरे नाही येते गाडीवाले बी व्यवस्थित आहे, काही नाही, त्याला बी शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. गाडीवाले ना ते नाही म्हणतेच नाही येत्या.
पण आज 40-40, 50-50 रुपये कमिशनचे रेट निघायला लागले आहेत वेगळ्या मार्केटमध्ये आणि आपण 2 रुपये सुद्धा कमिशन देत नसताना शेतकऱ्यांनी गाडीवाल्याचा पहिला विचार करा. जर K D Choudhari फ्रुटेक्सला, K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेला, K D Choudhary court डाळिंब यार्ड इंदापूरला जर आपल्याला माल पाठवायचा असेल तर माझी पहिली विनंती आहे, त्या गाडीवाल्याला रेट फक्त व्यवस्थित द्या, जेणेकरून तो कुठेही दुसऱ्या मार्केटला तुम्हाला घेऊन जाणार नाही. बरोबर? धन्यवाद.